सावित्रीबाईन सावित्रीबाईन काढली व शाळा, सावित्रीबाईन सावित्रीबाईन काढली व शाळा. तुम्ही पोरीला शाळेत धाडा, तुम्ही पोरीला शाळेत धाडा. शेण चिखल शेण चिखल फेकलं अंगावरी, शेण चिखल शेण चिखल फेकलं अंगावरी. नाही गेल्या त्या कोणाच्या घरी, नाही गेल्या त्या कोणाच्या घरी. लय सोसल लय सोसल त्यान जीवावरी, लय सोसल लय सोसल त्यान जीवावरी. नाही गेल्या त्या कोणाच्या घरी, नाही गेल्या त्या कोणाच्या घरी. सावित्रीबाईन काढली वरात, सावित्रीबाईन काढली वरात. ज्योतिबा फुलेन दिली त्याला साथ, ज्योतिबा फुलेन दिली त्याला साथ. सावित्रीबाईन सावित्रीबाईन काढली व शाळा, सावित्रीबाईन काढली व शाळा. तुम्ही पोरीला शाळेत धाडा, तुम्ही पोरीला शाळेत धाडा. साऱ्या समाजानं साऱ्या समाजानं त्याला चिडवलं, साऱ्या समाजानं साऱ्या समाजानं त्याला चिडवलं. त्यानं पोरीचा नशीब घडवलं, त्यानं पोरीचा नशीब घडवलं. सावित्रीबाईचं शिक्षण लय भारी, सावित्रीबाईचं शिक्षण लय भारी. पोरी शिकून नोकऱ्या ह्या करी, पोरी शिकून नोकऱ्या ह्या करी. पोरी शिकून झाल्या राष्ट्रपती, पोरी शिकून झाल्या राष्ट्रपती. आम्हा नाही हो कोणाची भीती, आम्हा नाही हो कोणाची भीती. आमच्या हातात आमच्या हातात मनगटात बळ, आमच्या मनगव मनगटात बळ. हाय सावित्री सावित्रीबाई मूळ, हाय सावित्री सावित्रीबाई मूळ. कवी लक्ष्मी कवी लक्ष्मी गाती या गान, कवी लक्ष्मी कवी लक्ष्मी गाती या गान. सावित्रीबाईचा गाती गुणगान, सावित्रीबाईचा गाती गुणगान. सावित्रीबाईन काढली व शाळा, सावित्रीबाईन काढली व शाळा. तुम्ही पोरीला शाळेत धाडा, तुम्ही पोरीला शाळेत धाडा. जय हिंद, जय महाराष्ट्र.